सर, मॉकड्रिल झालेला आहे, कशा पद्धतीने तयारी केली होती आपण तयारी?
या ठिकाणी उरण हा संवेदनशील भाग आहे रायगड जिल्ह्यातला. या ठिकाणी NDA, JNPT port अशा महत्त्वाच्या या ठिकाणी संस्था या ठिकाणी आहेत. त्यामुळं उरणला मॉकड्रिलचं आम्ही आज आयोजन केलेलं होतं. या मॉकड्रिलमध्ये 4 वाजता सायरन वाजल्यानंतर या ठिकाणी एका शाळेमध्ये बंबार्डिंग झाल्याचं एक प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी उभा करण्यात आलेलं होतं. आणि या बंबार्डिंग नंतर अपेक्षित ज्या यंत्रणा आहेत, मग ते पोलीस प्रशासन असेल, अग्निशामक दल असेल, मेडिकल टीम असेल किंवा सिव्हिल डिफेन्सची लोक असतील, या यंत्रणांचा प्रतिसाद कशा स्वरूपात आहे, किती वेळात आहे, हे या ठिकाणी जज केलेलं आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी प्राथमिक काम काय आहे प्रत्येक यंत्रणेचं, फर्स्ट एड कसं द्यायचं आहे, रेस्क्यू कसं करायचं आहे, या बाबतीत प्रात्यक्षिकासह या ठिकाणी आज मॉकड्रिल करण्यात आलेला आहे. ह्याचा प्रशासनाला सुद्धा याचा फायदा होणार आहे. नागरिकांमध्ये सुद्धा युद्धजन्य परिस्थितीमध्ये काय काय आपण उपाय योजले पाहिजे, सुरक्षितच्या दृष्टीनं काय उपाययोजना केल्या पाहिजे, या दृष्टीनं आज या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, किती जण यामध्ये सामील होते?
यामध्ये सर्व डिपार्टमेंटचे मिळून जवळपास 101 लोक आम्ही सहभागी आहेत. मग त्याच्यामध्ये पोलीस आहे, अग्निशामक आहे, महसूल यंत्रणा आहे, सिव्हिल डिफेन्सची मंडळी आहेत.
हिंदी.